police आयुक्तालय सोलापूर शहर अंतर्गत शाळा, कॉलेज, बाजारपेठ, गर्दीच्या ठिकाणी गस्त घालून महिला व मुलींची छेडछाड करणाऱ्या रोड रोमियोंवर कारवाई करण्यास गती दिली आहे. गुरुवारी 29 ऑगस्ट रोजी दामिनी पथकानं संगमेश्वर महाविद्यालय परिसरात 17 मुलांना समज देऊन सोडून दिलं, तर किल्ला बागेत सार्वजनिक ठिकाणी अश्लील चाळे करणाऱ्या जोडप्यांवर कारवाई केली आहे. 29 ऑगस्ट रोजी संगमेश्वर महाविद्यालयाच्या आवारातील विनाकारण थांबलेले व गोंधळ घालणाऱ्या रोड रोमियोंवर दामिनी पथकामार्फत 11 117 प्रमाणे कारवाई करण्यात आली. त्यात 17 मुलांना समज देऊन सोडण्यात आलं. सोलापुरात छेडछाडीच्या घटनांवर वेळीच पायबंद घालण्यासाठी दामिनी पथक ॲक्टिव्ह मोडवर आलंय. या पथकाकडून सार्वजनिक ठिकाणी अश्लील चाळे करणाऱ्या जोडप्यांवर कारवाई करण्यात आली आहे. तसेच सोलापूर शहर हद्दीमधील शाळा व कॉलेजना भेट देऊन तेथील विद्यार्थिनींना छेडछाडीचा प्रकार घडून आल्यास दामिनी पथकाशी संपर्क साधण्याबाबत सूचना देण्यात आल्या. ही कार्यवाही नियमितपणे चालू राहणार आहे. ही कारवाई सहाय्यक police आयुक्त गुन्हे राजन माने, महिला सुरक्षा कक्षचे police निरीक्षक धनाजी शिंगाडे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक police निरीक्षक स्वाती येळे, police उपनिरीक्षक करुणा चौगुले, महिला police शिपाई बांबळे, शिरहट्टी, माने, दहीहंडे यांनी पार पाडली.